The Daily Update News.
Fatima Shaikh कन्या शाळा क्रमांक चौदा इस्लामपुरा यांनी सादर केले बहारदार कार्यक्रम. इस्लामपुरा येथील फातिमा शेख नगर परिषद शाळा क्रमांक चौदा या ठिकाणी मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता आनंद मेळाव्याचे उद्घाटन माननीय केंद्र प्रमुख श्री डॉक्टर विलास काळे सर यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माननीय नाना तलांडे साहेब, शाळेचे मुख्याध्यापक मझहर सर, पदवीधर शिक्षक युसुफ खान सर, शाळेचे सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी तर्फे एकूण अठरा प्रकारचे खाद्य स्टॉल लावण्यात आले होते. संध्याकाळी ठीक सहा वाजता माननीय माजी नगरसेवक सलीम सागवान यांच्या अध्यक्षतेखाली माननीय डॉक्टर विलास काळे केंद्रप्रमुख यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नाना तलांडे सर, डॉक्टर अब्दुल सत्तार साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अब्दुल मतीन, शाळा क्रमांक दहाचे मुख्याध्यापक सदानंद बोपिनवार, शाळा क्रमांक पाचचे मुख्याध्यापक सत्यम शेंबाळे, शाळा क्रमांक तेराचे शिक्षक शाकीर असलम, शाळा क्रमांक चौदा माळीपुराचे शिक्षक असरार सर्व इतर मान्यवर उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी दर्जेदार कार्यक्रम सादर केले. गोंधळ होऊ नये यासाठी शाळेचे मुख्याध्यापक पदवीधर शिक्षक खान सर यांनी दोन स्क्रीन लावण्याचे नियोजन केले होते. सदर कार्यक्रम लाईव्ह दाखवण्यात आलेले आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री मजहर सर यांनी केले. सूत्रसंचालन इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आयशा नावादीर खान, तुबा अब्दुल्लाह खान आणि आयशा नसरुल्ला खान, तर आभार प्रदर्शन शाळेचे पदवीधर शिक्षक श्री युसुफ खान सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शाळेतील सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.